केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील डोमलगाव येथील सरपंच पदासाठीचे आरक्षण हे अनुसूचित जाती जमातीला आरक्षित झाले आहे. तेव्हापासून डोमलगाव येथील सामाजिक कार्यकर्ते विनोद धार यांचे नाव सरपंच पदासाठी परफेक्ट असल्याचे बोलले जात आहे. 2 दिवसांपूर्वी सरपंच पदाचे उमेदवार व दावेदार विनोद धार यांचा वाढदिवस होता. दरम्यान विनोद धार यांनी मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी जरांगे पाटील यांनी विनोद धार यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत सरपंच पदासाठी सदिच्छा व आशीर्वाद दिला. तसेच ठिकठिकाणी सर्वधर्मीय समाज बांधवांच्या वतीने विनोद धार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच डोमलगाव गाव परिषद गट व पंचायत समिती गणात त्यांना निवडणुकीपूर्वीच भावी सरपंच असे संबोधले जात आहे. यावेळी डोमलगावचे पोलीस पाटील इंद्रजीत पाटील खराद, शिवसेना शहागड सर्कल प्रमुख राजेश राऊत, मनोज खरात, रामभाऊ पाटील खराद, पवन खरात, सखाराम हारेर, अंगद खरात, प्रशांत खरात, पत्रकार सय्यद इरफान, पत्रकार अकबर शेख, मंगेश येटाळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.